श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. सुरुवातीला समजून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, संपूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मेष रास आहे, लग्न स्वामी मंगळदेव यांचं गोचर सप्तम भावातनं होतंय तूळ राशीमधून. याच ठिकाणी रविदेव आणि बुधदेवांची युती आहे, म्हणजेच राजयोगामध्ये असणारे रवी बुध आदित्य योग करत आहेत आणि त्यांच्या समवेत मंगळदेव आले की तुम्हाला उत्साहवर्धन केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे हा महिना उत्साहाने भरलेला, प्रत्येक कामामध्ये आनंद प्राप्त करून देणारा असाच असणार आहे. त्याचबरोबर लग्न स्वामी सप्तमात्न गोचर करतात त्यावेळेस प्रथम स्थानाला दृष्टी देतात, त्यामुळे परिश्रम अधिक होणं आणि त्या परिश्रमाचं योग्य ते फळ प्राप्त करून देणं असे सुद्धा शुभ संकेत संपूर्ण महिना आहेत. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. मोठ्या गुंतवणुकी तुम्हाला या महिन्यातील नऊ ऑक्टोबर नंतर दिसून येत आहेत. तृतीय स्थानावर आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. यात सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास, या ठिकाणी गुरुदेवतेचं गोचर सुरू आहे. परंतु याच महिन्यातील अठरा ऑक्टोबर नंतर तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ भावातनं गोचर करणार आहेत. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता किंवा युट्यूबर असाल, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणारा. प्रवासाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम म्हणता येईल. अठरा ऑक्टोबर नंतर गुरुदेवांचं गोचर होणार आहे. महत्वाकांक्षी स्वभाव होणं, वास्तू आणि वाहनाची कामे मार्गी लागणं यासाठी अतिशय शुभ ग्रहस्थिती आहे. याचबरोबर गुरुदेव चतुर्थात आल्यानंतर तुम्हाला मातृसुख सुद्धा भरभरून देणार आहेत. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानामध्ये केतुदेव उपस्थित आहेत. या ठिकाणी सिंह रास येते. राशीस्वामी रविदेव हे सप्तम भावातनं बुधदेवांच्या युतीमध्ये तूळ राशीतनं गोचर करतायत. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये काही नवीन ऍडमिशन करायचं असेल, फॉर्म फिलअप करायचा असेल, नवीन काही क्लास जॉईन करायचे असतील त्यासाठी उत्तम स्थिती आहे. बुद्धी कुशाग्र होणं, अभ्यासामध्ये मन रमणं असे सुंदर योग आहेत. त्याचबरोबर केतुदेव या ठिकाणी गोचर करतायत. केतुदेव तुम्हाला अभ्यासामधील सूक्ष्म अभ्यास, आकलन अशा शुभ संकेताने संपूर्ण महिना तुम्हाला साथसोबत करतील, तुमच्या जीवनामध्ये अभ्यासवृत्ती वाढवतील. याबरोबरच राशीपत्रिकेतील पंचमावर आपण संतती सुख सुद्धा पाहतो. संततीच्या सुखाच्या दृष्टीने मात्र काही अंशी मतभेद राहू शकतात. काही तुम्हाला तुमच्या संततीकडनं काही अपेक्षित होणं, काही गोष्टी जास्तीच्या अपेक्षा तुम्ही त्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि त्या पूर्ण न झाल्यास मात्र चिडचिड होणं असे काहीसे योग दिसून येत आहेत. राशी कुंडलीतील पंचम स्थानावरून आपण प्रणयाचे संकेत सुद्धा पाहतो. या संपूर्ण महिनाभरामध्ये प्रणयाचे संकेत उत्तम प्राप्त होणार आहेत. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर षष्ठ स्थानामध्ये शुक्रदेवांची उपस्थिती होत आहे.
शुक्रदेव नऊ तारखेनंतर षष्ठात्मक गोचर करतील, तुम्हाला आरोग्यासंदर्भातील तक्रारी निर्माण करून देतील, त्वचा विकार उद्भवतील, पिंपल्स येणं किंवा त्वचेची विशेष काळजी घ्यावी असं मनापासून वाटणं अशा सगळ्या गोष्टी घडत असतात. कारण सातवं घर हे जोडीदाराच्या सुखाचं आहे. या ठिकाणी मंगळदेव, रविदेव आणि बुधदेव उपस्थित आहेत. या तीन ग्रहांमुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये जोडीदाराचं सौख्य संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. काही मतभेद असेल, कलह असेल तर तो संपुष्टात येण्याची शक्यता पण आहे, परंतु तुम्हाला दोघांनाही नातं जपण्यासाठी रागावर नियंत्रण ठेवणं हा एक सल्ला त्या माध्यमातून राहू शकेल. पार्टनरशिपमधील व्यवसायासाठी मात्र ही स्थिती उत्तम असते, कारण तुम्ही दोघंही प्रोत्साहित होऊन प्रत्येक गोष्टीला ऊर्जा देऊन तुम्ही ते काम पूर्ण करून घेत असता. सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे व्यवसायासाठी तुम्ही ती देऊ शकता, कामाची गती वाढवू शकता आणि कामामधले नवीन नवीन प्रोजेक्ट तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये घेऊन येऊ शकता. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. या दृष्टीने विचार केला, भाग्यस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, जे सप्तम दृष्टीने भाग्याला पाहतायत, त्यामुळे अठरा त्यामुळे अठरा ऑक्टोबर आणि त्याचबरोबर अठरा ऑक्टोबर नंतर सुद्धा गुरुदेव तुम्हाला नक्कीच विशिष्ट संधी आणून देतील नोकरी प्राप्त करून देण्यासाठी. आणि बिझनेससाठी तर मात्र संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे. दशमाकडे जाऊया. दशमावरून आपण व्यापार पाहतो. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर व्ययातनं होत आहे. सध्या स्थितीमध्ये ते वक्र अवस्थेमध्ये आहेत. मग शनी महाराज तुम्हाला भरभरून कृपा करू शकतात, तुमच्या व्यवसायामध्ये नाविन्य आणू शकतात, असे शुभ संकेत आहेतच. आणि त्याचबरोबर तुमचा व्यवसाय जर कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक क्षेत्र या संदर्भातील असेल, कॉस्मेटिक या संदर्भातील असेल तर तो व्यवसाय सुद्धा तेजीत आणणारी स्थिती आहे. सोने चांदी या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा अतिशय शुभ स्थिती आहे. राशीपत्रिकेतील अकराव्या घरावरून आपण लाभ पाहतो. अकराव्या घरामध्ये राहुदेव आहेत. राहुदेव अकराव्या घरात आल्यानंतर ते जागृत अवस्थेत झालेले आहेत तीन सप्टेंबर पासून. तुमच्या जीवनामध्ये कोणती चांगली फळे देऊ शकतात राहुदेव त्यांच्या कृपेने, याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की जाऊन तो समजून घ्या. त्यामध्ये राहुदेवांची उपासना सुद्धा दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे, साडेसातीत न जाताना आपण कुठली उपासना केली पाहिजे, कुठल्या पद्धतीने जप केला पाहिजे याची माहिती देणारा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे. उपासना आणि साडेसाती असा व्हिडिओ आहे, तोही तुम्ही जाऊन समजून घेऊ शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून घेण्यासाठी आणि साडेसातीतनं जाता येता निगेटिव्ह थिंकिंग तुम्ही जास्तीत जास्त करत असता त्यातनं बाहेर पडण्यासाठी मदत मिळू शकते. खर्चावरचं नियंत्रण थोडंसं सुटू शकतं. या महिन्यात जास्तीत जास्त खर्च होण्याचे संकेत आहेत आणि त्याचबरोबर पर्यटनाचे सुद्धा संकेत आहेत. तुम्हाला परदेशात जायचंय, परदेशात तुम्ही राहताय, पी आरचं काम अडकलेलं असेल तर ते सुद्धा आता सफल होऊ शकतं, ते काम मार्गी लागू शकतं. परदेशात जाण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, आता रविदेवांच्या बुधदेवांच्या कृपेने त्या कागदपत्रांची पूर्तता होईल. आणि त्याचबरोबर बाराव्या घराचे अधिपती गुरुदेव होतात, जे उच्चतन गोचर करतात, त्यामुळे परदेशात तुम्हाला स्थायिक होण्याचे शुभ संकेत घेऊन येतील.
तर आता आपण समजून घेतलं बारा घरं आणि त्यानुसार तुम्हाला या संपूर्ण ऑक्टोबर महिन्यात मिळणारी शुभ फळे. आता आपण समजून घेऊयात उपास कृपा व्हावी म्हणून मारुती स्तोत्राचं पठण रोज एक वेळेस करायचं आहे. शंकराला जलाभिषेक करणं तुमच्यासाठी अतिशय शुभ ठरणार आहे या संपूर्ण महिनाभरात. त्याचबरोबर रोज सूर्याला अर्घ्य देत चला. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण मेष राशीच्या जातकांना ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. सहा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जाऊन चॅनलला भेट द्या. या पुन्हा भेटणार आहे अशाच विशिष्ट माहितीला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.